नमस्कार. संजय गांधी निराधार योजनेची संपूर्ण माहिती. महाराष्ट्र शासन राज्यातील गरीब नागरिकांसाठी विविध योजना राबवत असते. त्यापैकी एक योजना म्हणजे संजय गांधी निराधार योजना. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासन 65 वर्षाखालील निराधार पुरुष व महिला, अंध, दिव्यांग, अनाथ मुले, मोठ्या आजाराने ग्रस्त व्यक्ती, घटस्फोटित महिला, परिपक्वता महिला, वेश्या व्यवसायातून मुक्त झालेल्या महिलांना आर्थिक सहाय्य केले जाते, जेणेकरून त्यांना त्यांच्या उपजीविकेसाठी व दैनंदिन गरजांसाठी इतर कोणावर अवलंबून राहण्याची आवश्यकता भासणार नाही. आवश्यक सूचना: आम्ही संजय गांधी निराधार योजनेची सविस्तर माहिती या आर्टिकलमध्ये दिली आहे. त्यामुळे आमची ही आर्टिकल शेवटपर्यंत ध्यानपूर्वक वाचा व या योजनेचा लाभ मिळवा. जर तुमच्या परिसरात असे कोणी व्यक्ती असतील जे या योजनाचा लाभ घेऊन इच्छुक असतील, त्यांना या योजनेची माहिती जरूर द्या किंवा आमची ही आर्टिकल त्यांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून ते या योजनेचा लाभ घेतील. आपण शासनाच्या विविध सरकारी योजना आणि त्यांचे फायदे जाणून घेत असतो. पण आज आपण संजय गांधी निराधार योजना काय आहे, संजय गांधी निराधार योजना, संजय गांधी निराधार योजनेच्या अटी काय आहेत, संजय गांधी निराधार योजनेची वयोमर्यादा काय आहे, संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत मिळणारे फायदे काय आहेत, संजय गांधी निराधार योजना फॉर्म, संजय गांधी निराधार योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे काय आहेत, संजय गांधी निराधार योजना रजिस्ट्रेशन प्रोसेस याबद्दल या लेखात सविस्तर जाणून घेणार आहोत. या योजनेचे नाव संजय गांधी निराधार योजना विभाग न्याय व विशेष सहाय्य विभाग. लाभ प्रति महिना 1000 रुपये. आर्थिक सहाय्य लाभार्थी महाराष्ट्र राज्याचे स्त्री व पुरुष. योजनेची सुरुवात 1980 कोणी सुरू केली? केंद्र सरकार. उद्दिष्ट राज्यातील निराधार व्यक्तींना आर्थिक सहाय्य करणे. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन, ऑफलाईन. संजय गांधी निराधार योजना उद्देश. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत राज्यातील निराधार व्यक्तींना दरमहा आर्थिक सहाय्य देऊन त्यांना मदत करणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे.
संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी देशातील अस्थिव्यंग, अंध, मूकबधीर, कर्णबधीर, मतिमंद इत्यादी प्रवर्गातील स्त्री पुरुष, क्षयरोग, कर्करोग, पक्षाघात, प्रमस्तिष्कघात, एड्स, कुष्ठरोग यासारख्या आजारामुळे स्वतःचा चरितार्थ चालवू न शकणारे पुरुष व महिला, अनाथ मुले 18 वर्षाखालील, निराधार महिला, निराधार विधवा शेतकरी महिला, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या विधवा पत्नी. अस्थिव्यंग, अंध, मूकबधीर, कर्णबधीर, मतिमंद यांचे अपंगत्वाबाबत दिव्यांग व्यक्ती अधिनियम 1995 मधील तरतुदीप्रमाणे निर्णय होईल. किमान 40% अपंगत्व असलेल्या व्यक्तीस या योजनेखाली लाभ घेण्यास पात्र ठरतील. यासाठी जिल्हा शल्य चिकित्सक, सिव्हिल सर्जन यांचे प्रमाणपत्र बंधनकारक राहील. शारीरिक छळवणूक झालेला अथवा बलात्कार झालेल्या अत्याचारित स्त्रियांच्या बाबतीत जिल्हा शल्यचिकित्सक, सिव्हिल सर्जन व महिला बाल विकास अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र तसेच बलात्कार संबंधात पोलीस ठाण्याचे गुन्ह्याची नोंद झाल्याचे पोलीस ठाण्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. घटस्फोटित प्रक्रियेतील स्त्रिया ज्या पती पत्नींचे कायदेशीर घटस्फोट मिळण्यासाठी न्यायालयाकडे अर्ज केला आहे, परंतु घटस्फोट मिळण्याची अंतिम कार्यवाही झालेली नाही, अशा कालावधीत पतीपासून वेगळ्या राहणाऱ्या स्त्रियांनी रीतसर घटस्फोट मिळण्यासाठी न्यायालयाकडे केलेल्या अर्जाची सत्यप्रत व पतीपासून वेगळी राहत असल्याबाबतची संबंधित गावच्या तलाठी व ग्रामसेवक यांनी दिलेले व तहसीलदारांनी साक्षांकित केलेले प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. घटस्फोट झालेल्या परंतु पोटगी न मिळणाऱ्या किंवा या योजनेत विहित केलेल्या उत्पन्न मर्यादेपेक्षा कमी पोटगी मिळणाऱ्या महिला अनुदान मिळण्यास पात्र राहील. घटस्फोट झाल्याबद्दल न्यायालयाच्या निर्णयाची प्रत व पोटगीची रक्कम याबाबतचा पुरावा सादर करणे आवश्यक राहील. वेश्या व्यवसायातून मुक्त केलेल्या स्त्रियांच्या बाबतीत महिला व बालविकास अधिकाऱ्यांचे अशा महिलेला वेश्या व्यवसायातून मुक्त केल्याचे प्रमाणपत्र व तिला शासनाच्या अन्य योजनेखाली नियमित मासिक आर्थिक लाभ मिळत नसल्याबाबतचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. अनाथ मुले मुली म्हणजे आई वडील मृत्युमुखी पडल्यामुळे अनाथ झालेली व अनाथ आश्रमात न राहणारे मुले मुली यांना लाभ मिळणे. आई वडील मृत्युमुखी पडल्यामुळे अनाथ असल्याबद्दल तलाठी व ग्रामसेवक यांचे संबंधित बालविकास अधिकारी यांचे प्रमाणपत्र आवश्यक.
अनाथ मुले मुलींना देय असलेले अर्थसहाय्य हे लाभार्थी सज्ञान होईपर्यंत त्यांच्या संबंधित पालकांना देण्यात येईल. विधवा, ज्या स्त्रियांच्या पतीचे निधन झाले आहे अशी स्त्री या योजनेखाली लाभ मिळण्यास पात्र राहील. पतीचे निधन झाल्याबद्दल संबंधित ग्रामपंचायत, नगर परिषदेच्या मृत्यू नोंद वहीतील उतारा सादर करणे आवश्यक राहील. संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये लाभ मिळण्यासाठी जमीन आहे किंवा नाही याचा विचार न करता उत्पन्न मर्यादा रुपये 21,000पर्यंत असेल तर लाभ मिळू शकेल. शासनाच्या अन्य कोणत्याही योजनाखाली नियमित मासिक आर्थिक लाभ घेत असलेली व्यक्ती विशेष सहाय्याच्या या योजनेखालील लाभ घेण्यास पात्र राहणार नाही. एखादा लाभार्थी मरण पावल्यास त्याला दिले जाणारे आर्थिक सहाय्य देण्याचे बंद करण्यात येईल. लाभार्थी मृत्यू पावलेल्या दिनांकास आर्थिक सहाय्याची काही थकबाकी निघत असल्यास मृत्यूच्या दिनांकापर्यंतचा हिशोब करून ती योग्य प्रमाणात लाभार्थ्याच्या उत्तरजीवी व्यक्तीला म्हणजे त्याची पत्नी, तिचे मुले, पती किंवा कायदेशीर वारसा देण्यात येईल. संजय गांधी निराधार योजना लाभार्थ्यांची तपासणी. लाभार्थी हयात असल्याबाबतची तपासणी वर्षातून एकदा खालीलप्रमाणे करण्यात येईल. दरवर्षी 1 जानेवारी ते 31 मार्च या कालावधीत एखादा संबंधित लाभार्थींनी त्याचे जेथे खाते आहे अशा बँक मॅनेजरकडे अथवा पोस्ट मास्टरकडे स्वतः हजर राहावे लागेल व ते हयात असल्याची नोंद बँक मॅनेजर, पोस्ट मास्टर करतील. कोणत्याही कारणामुळे लाभार्थी बँकेत हजर राहू शकणार नाही तर त्या लाभार्थ्याचे नायब तहसीलदार, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, प्रांत अधिकारी यांच्यासमोर हजर राहून हयातीबाबतचे प्रमाणपत्र संबंधित तहसीलदारकडे सादर करावे. कोणत्याही परिस्थितीत हयात प्रमाणपत्र, लाईव्ह सर्टिफिकेट सादर केल्याशिवाय सदर लाभार्थ्यास दरवर्षी 1 एप्रिलपासून लाभार्थी सहाय्य निवृत्तीवेतन देण्यात येणार नाही. या योजनेत लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांची पात्रता तपासणी दर वर्षातून एकदा करण्यात येईल. या तपासणीतून एखादा लाभार्थी ज्या कारणामुळे अपात्र ठरत असेल त्याची कारणमीमांसा त्या लाभार्थीस कळवून त्याचा लाभ त्वरित बंद करण्यात येईल.
संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत लाभार्थी मरण पावल्यास: अ. एखादा लाभार्थी मरण पावल्यास ग्रामपंचायत क्षेत्राच्या बाबतीत ग्रामसेवक, नगरपालिका क्षेत्राच्या बाबतीत नगरपालिकेच्या मुख्य अधिकारी व महानगरपालिकेच्या क्षेत्राच्या बाबतीत प्रभाग अधिकारी सदर गोष्ट संबंधित नायब तहसीलदार, तहसीलदार यांना तातडीने कळवितील. नायब तहसीलदार, तहसीलदार हे आपल्या आर्थिक सहाय्याच्या नोंद वहीमध्ये मृत्यूच्या घटनेची नोंद करतील व परिणामी आर्थिक सहाय्य देण्याचे बंद करण्यात येईल. ब. लाभार्थी मृत्यू पावलेल्या दिनांकास आर्थिक सहाय्याची काही थकबाकी निघत असल्याच्या मृत्यूच्या दिनांकापर्यंत हिशोब करून ती योग्य प्रमाणात लाभार्थ्याच्या उत्तरजीवी व्यक्तीला म्हणजेच त्याची पत्नी, तिचे पती किंवा कायदेशीर वारसास देण्यात येईल. संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत समाविष्ट जाती: 1. खुला, 2. अनुसूचित जाती, 3. अनुसूचित जमाती, 6. विशेष मागास प्रवर्ग, 7. इतर मागास वर्ग, 8. निराधारांचा प्रवर्ग दिव्यांग. 1. अंध, 2. अस्थिव्यंग, 3. मूकबधीर, 4. कर्णबधीर, 5. मतिमंद. आजार: 1. क्षयरोग, 2. पक्षाघात, 3. प्रमस्तिष्कघात, 4. कर्करोग, 5. एड्स HIV, 6. कुष्ठरोग, 7. इतर दुर्लभ आजार. महिलांचे प्रवर्ग: 1. शेतमजूर महिला, 2. निराधार महिला, 3. घटस्फोट प्रक्रियेतील महिला, 4. घटस्फोट झालेली परंतु पोटगी न मिळालेली महिला, 5. घटस्फोट झालेली परंतु योजनेत विहित केलेल्या उत्पन्न मर्यादेपेक्षा कमी पोटगी मिळालेली महिला, 6. अत्याचारित महिला, 7. वेश्या व्यवसायातून मुक्त झालेली महिला. अनाथ मुले: 1 मुलगा, 2 मुलगी. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे फायदे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे फायदे खालीलप्रमाणे आहेत. 1. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी व्यक्तीस प्रति महिना 1000 रुपयाचे आर्थिक सहाय्य केले जाते. 2. एका कुटुंबात या योजनेचे एकापेक्षा जास्त लाभार्थी असल्यास त्याला प्रति महिना 1200 रुपये आर्थिक सहाय्य देण्यात येते. 3. राज्यातील व्यक्ती सशक्त व आत्मनिर्भर बनतील. 4. राज्यातील निराधार व्यक्तींना त्यांच्या दैनंदिन गरजांसाठी व उपजीविकेसाठी कोणावर अवलंबून राहण्याची गरज नाही.
संजय गांधी निराधार योजना कागदपत्रे. 1. ओळख पुरावा. 2. अर्जदाराचा फोटो. 3. ओळखीचा पुरावा, पारपत्र, पॅन कार्ड, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, निमशासकीय ओळखपत्र, RSBY card, मारोहयो जॉब कार्ड, वाहनचालक परवाना, पत्त्याचा पुरावा, ग्रामसेवक, तलाठी, मंडळ निरीक्षक यांनी दिलेला रहिवासी असल्याबाबतचा दाखला किंवा कोणत्याही न्यायालयाने दिलेला रहिवासी दाखला ही ग्राह्य धरण्यात येईल. वयाचा पुरावा. 1. शाळा सोडल्याचा दाखला. 2. शिधापत्रिकेमध्ये अथवा निवडणूक मतदार यादीत नमूद केलेल्या वयाचा उतारा. ग्रामपंचायतीच्या, नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या जन्मनोंद वहीतील उताराची साक्षांकित प्रत. 3. ग्रामीण नागरी रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक यांचा किंवा त्यापेक्षा वरील दर्जाच्या शासकीय वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेला वयाचा दाखला. उत्पन्नाचा पुरावा. तहसीलदार किंवा उपविभागीय अधिकारी यांनी दिलेला दाखला किंवा दारिद्र्य रेषेखालील यादीमध्ये त्या व्यक्ती कुटुंबाचा समावेश असल्याबद्दलचा साक्षांकित उतारा, रहिवासी दाखला. ग्रामसेवक, तलाठी, मंडळ निरीक्षक, नायब तहसीलदार किंवा तहसीलदार यांनी दिलेला रहिवासी असल्याबाबतचा दाखला. दिव्यांगाचे प्रमाणपत्र. दिव्यांगांचे प्रमाणपत्र. अस्थिव्यंग, अंध, मूकबधीर, कर्णबधीर, मतिमंद यांचे अपंगत्वाबाबत दिव्यांग व्यक्ती अधिनियम 1995 मधील तरतुदीप्रमाणे जिल्हा शल्यचिकित्सक, सिव्हिल सर्जन यांचे प्रमाणपत्र. असमर्थतेचा रोगाचा दाखला. जिल्हा शल्यचिकित्सक, सिव्हिल सर्जन, शासकीय रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक यांनी दिलेला दाखला. कोणत्याही सरकारी किंवा निमसरकारी किंवा निवासगृहाचा आंतरवासी नसल्याबाबतचा दाखला. तहसीलदार किंवा ग्रामसेवक, तलाठी यांच्या शिफारसीवरून दिलेला दाखला व महिला व बालकल्याण अधिकारी यांनी दिलेला दाखला.
अनाथ असल्याचा दाखला ग्रामसेवक, मुख्याधिकारी, प्रभाग अधिकारी यांनी दिलेला व गट विकास अधिकारी, प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी साक्षांकित केलेला दाखला, इतर दस्तऐवज. अर्जदार महिलेच्या पतीस शिक्षा झाल्याबद्दल मान्य न्यायालयाच्या आदेशाची प्रत. घटस्फोटित महिलेसंदर्भात पोटगी न मिळणाऱ्या महिला घटस्फोटांसाठी न्यायालयीन आदेश. पतीचे निधन झाल्याबद्दल संबंधित ग्रामपंचायत, नगरपरिषद, महानगरपालिकेच्या मृत्यू नोंदवहीतील उतारा. तलाठी व ग्रामसेवक यांचा संयुक्त दाखला तसेच शहरी भागासाठी तलाठी किंवा नगरपालिका, महानगरपालिकांचे कर निरीक्षक यांनी दिलेले प्रमाणपत्र. या योजनेत विहित केलेल्या उत्पन्न मर्यादेपेक्षा कमी पोटगी मिळणारी महिला घटस्फोटांसाठी न्यायालयीन आदेश आणि पतीने द्यावयाच्या देखभाल रकमेचा पुरावा. शारीरिक छळवणूक झालेल्या, बलात्कार झालेल्या अत्याचारित महिलेच्या बाबतीत जिल्हा शल्यचिकित्सक, सिव्हिल सर्जन व महिला व बाल विकास अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र तसेच बलात्कार संबंधात पोलीस ठाण्यामध्ये गुन्ह्याची नोंद झाल्याचे पोलीस ठाण्याचे प्रमाणपत्र. घटस्फोटित मुस्लिम महिलेसंदर्भात तिच्या सासर किंवा माहेरच्या वास्तव्याच्या परिसरातील मस्जिदमधील काझीने त्या स्त्रीच्या घटस्फोटासंदर्भात तहसीलदारासमोर शपथपत्र अथवा गावामध्ये, शहरामध्ये मुस्लिम समाजासाठी धार्मिक कार्य करण्यासाठी जी नोंदणीकृत संस्था असेल त्या संस्थेने ठराव करून दिल्यास प्रमाणपत्र.